कवठेमहांकाळ इथं कार्यरत असणाऱ्या सहाय्यक पोलीस फौजदाराचा बंदोबस्ताला जात असताना तीव्र हृदयविकाराचा झटका आल्यानं मृत्यू झालाय. लक्ष्मण जाधव कवठेमहांकाळ इथं कार्यरत असलेले सहाय्यक पोलीस फौजदार बंदोबस्ताला जात असताना तीव्र हृदयविकाराचा झटक्यानं त्यांचा मृत्यू झालाय. लक्ष्मण जाधव हे गेली 5 वर्ष कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस फौजदार पदावरती कार्यरत होते. कवठेमहांकाळ पोलीस क्वार्टर्समध्ये पोलीस कर्मचाऱ्यांसाठी 9 निवासी खोल्या आहेत, तर कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याची कर्मचाऱ्यांची संख्या 70 आहे. या परिस्थितीमुळं कवठेमहांकाळ पोलीस क्वार्टर्समध्ये खोली मिळाली नाही. पोलीस निवासी खोली मिळाली नसल्याचं रोज तानंग ते कवठेमहांकाळ येऊन जाऊन लक्ष्मण जाधव हे सेवा बजावत होते. दिनांक 29 रोजी दिवसभर बंदोबस्त व रात्रगस्त बंदोबस्त करून 30 रोजी 12 वाजता तानंग येथे घरी आले. आज चक्काजाम आंदोलन असल्यामुळं सकाळी 6 वाजता उठून लक्ष्मण जाधव जाण्याच्या तयारीत होते. तयार होत असताना त्यांच्या छातीत दुखू लागलं. हृदयविकाराचा तीव्र झटका आल्यानं त्यांचा मुलगा मयूर व सचिन यांनी मिरजेतील एका हृदयविकार तज्ज्ञाकडं तात्काळ उपचारासाठी आणलं, पण येथे दाखल करून घेतलं नाही. त्यांनी मिरज शासकीय रुग्णालयात नेण्याचा सल्ला दिला. शासकीय रुग्णालय इथं उपचारासाठी दाखल करण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. ही वार्ता तानंग गावामध्ये समजल्यानंतर गावामध्ये शोककळा पसरली होती.
तारीख ड्युटीवरून येत असताना डे नाईट करून आल्यानंतर घरी आल्यानंतर सकाळी कामावर जात असताना ताणतणावामुळे अटॅक आला.